बाळाला खूप गॅसेस होतात सर, तर ते कशामुळे होत असतील आणि कसं समजायचं की गॅस झालेत असं?
तर गॅसेस जेव्हा होता बाळाला तर बाळ अचानक रडायला चालू करेल, पाय स्वतःकडे ओढेल, चेहरा त्याचा लालसर होऊन जाणार आणि तुम्हाला असं वाटेल की काय झालं अचानक, आता तर हा एकदम नॉर्मल होता आणि खूप जास्त प्रमाणात रडायला लागला, तर समजायचा हा गॅसेसचा त्रास आहे. पण प्रत्येक वेळेस बाळ रडतंय म्हणजे गॅसेसच आहे असं काही नाही. बऱ्याचदा डायपर ओलं केलं असेल, शी सू केली असेल बाळाने तरी रडू शकतं, भूक लागली खूप तरी रडू शकतो आणि कधी कधी काही कारणे नसतं त्याच्यामुळे कधी पण बाळ असे रडू शकतात. तर गॅसेसचा मेन जेव्हा त्रास असेल तर तेव्हा बाळाला दोन तीन गोष्टी तुम्ही फॉलो करायला पाहिजे. तर दूध पाजल्यानंतर व्यवस्थित पाठीवर घेऊन त्याचा ढेकर थापटून व्यवस्थित काढला पाहिजे. खूप रडत असेल तर एका कुशीवर बाळाला करून थापटलं पाहिजे, जेणेकरून जो गॅस असेल तो रिलीज होईल किंवा निघून जाईल. आणि यानंतरही बाळाचं रडणं थांबत नसेल तर तुम्ही तुमच्या बालरोगतज्ञ किंवा स्पेशलिस्टकडे घेऊन जाऊ शकता.